नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. आता कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा खात्यामध्ये आता जमा झालेला आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा आता जमा झालेला नाही, याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चला तर मग विनाविलंब व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय अर्थव्यवस्थेत शेतकरी हा खरा अन्नदाता आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्यांचे जीवन मात्र नेहमीच संघर्षमय आणि अनिश्चिततेने भरलेले असते. नैसर्गिक आपत्ती असेल, हवामान बदल असेल, अनियमित पाऊस असेल आणि बदलत्या वातावरणामुळे शेतकऱ्यांचे जीवन अधिकच कठीण बनले आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, पीक विमा योजना. तर पीक विमा योजनेचे स्वरूप आणि व्याप्ती अभूतपूर्व आहे. या वर्षीच्या खरीप हंगामात एक अत्यंत महत्त्वाची घटना घडली, ज्यामध्ये केवळ 1 रुपया या नाममात्र शुल्कात शेतकऱ्यांना पीक विमा उपलब्ध करून देण्यात आला होता. या योजनेला मिळालेला प्रतिसाद पाहता ही योजना किती महत्त्वाची आणि गरजेची होती हे स्पष्ट होते. तब्बल 171 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला, जे या योजनेच्या यशस्वीतेचे प्रतीक आहे. सरकारने या योजनेसाठी 1700 कोटी 73 लाख रुपयांची विशेष तरतूद केली आहे, जी शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी वापरली जात आहे. तर विमा कंपन्यांच्या दृष्टिकोनात झालेला बदल हा या योजनेच्या यशस्वीतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. सुरुवातीला विमा कंपन्या शेतकऱ्यांना विमा देण्यास फारशा उत्सुक नव्हत्या, परंतु कालांतराने त्यांचा दृष्टिकोन बदलला आणि आता त्या शेतकऱ्यांना आगाऊ विमा देण्यास तयार झाले आहेत. विशेषतः ज्या भागात 21 दिवसांपेक्षा जास्त पाऊस पडला आहे, तेथील शेतकऱ्यांना विमा देण्यास प्राधान्य दिले जात आहे. हे धोरण विशेषतः त्या भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरले आहे, जिथे नैसर्गिक आपत्तींचा धोका अधिक आहे. विमा रकमेच्या वितरणाची प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने विशेष यंत्रणा उभी केली आहे. आतापर्यंत 3 लाख शेतकऱ्यांना विमा रक्कम वितरित करण्यात आली आहे, जी एक महत्त्वपूर्ण उपलब्धी आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात विमा रकमेच्या 25% रक्कम थेट जमा केली जात आहे. या वर्षी झालेल्या अतिवृष्टी आणि पिकांच्या नुकसानीमुळे कृषी विभागाने विमा रक्कम त्वरित वितरित करण्याचे आदेश दिले आहेत, जे शेतकऱ्यांच्या तातडीच्या गरजा लक्षात घेऊन घेतलेले महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तथापि या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने आहेत, ज्यांच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. विमा रकमेचा योग्य वापर होत नसल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. काही भागात शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळण्यास विलंब होत आहे. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सरकार आणि प्रशासन यंत्रणा सतत प्रयत्नशील आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम वेळेत मिळावी यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. शेतकऱ्यांनी या योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा यासाठी काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची नियमित तपासणी करणे, विमा रक्कम जमा न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधणे, विम्याच्या कागदपत्रांची योग्य नोंद ठेवणे आणि स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्कात राहणे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पीक विमा योजनेचे दूरगामी परिणाम अत्यंत सकारात्मक आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षितता मिळत आहे. नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण मिळत असल्याने शेतकरी अधिक आत्मविश्वासाने शेती करू शकत आहेत. त्याचबरोबर शेती व्यवसायात स्थिरता येत असून कर्जबाजारीपणापासून मुक्तता मिळत आहे. शेतीतील गुंतवणुकीस प्रोत्साहन मिळत असल्याने शेतकरी नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतींचा वापर करण्यास उत्सुक आहेत.
या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे भविष्यात अधिकाधिक शेतकरी या योजनेचा लाभ घेतील अशी अपेक्षा आहे. सरकार देखील या योजनेत सातत्याने सुधारणा करून ती अधिक प्रभावी बनवण्याच्या दिशेने काम करत आहे. यामुळे भारतीय शेती क्षेत्र अधिक बळकट होईल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल याची खात्री आहे. असे म्हणता येईल की पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी खरोखरच एक वरदान ठरली आहे. एका रुपयात मिळणारे हे संरक्षण कवच शेतकऱ्यांच्या आयुष्यात नवीन आशा घेऊन आले आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार असेल, प्रशासन आणि शेतकरी यांच्यातील समन्वय अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा एखादी योजना इतक्या मोठ्या प्रमाणावर राबवली जाते, तेव्हा काही आव्हाने येणे स्वाभाविक आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट होती शेतकऱ्यांसाठी. आता विमा पीक रक्कम, रब्बी पीक विमा 2023चा विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता क्रेडिट होण्या म्हणजे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आनंदाचं वातावरण आता शेतकऱ्यांमध्ये आपल्याला दिसत आहे. अतिशय महत्त्वाची, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अशाच होतकरू लोकांना याची अधिकाधिक मदत होईल. तुर्तास जय हिंद, जय भारत.